गौस मुबारक मुलानी, शिरडोन रहिवासी असून शिरडोनचा रहिवासी आहे मी आणि गाडीची आमची पैसे लागल्या. कट्टर कार्यकर्ता काँग्रेसचा आहे मी आणि सहानुभूतीतनं ती विशालदादाला मतदान म्हणजे चांगल्या मताने निवडून येणारं, 2 लाखाच्या खाली आकडा कमी नाही. त्याच्याबद्दल आम्ही पैसे लावले. संजय काका पडले तर मला युनिकॉर्न गाडी, एवढंच आहे, बाकीचं काय सुद्धा नाही. एक 8 दिवस झाले, इलेक्शनच्या आधी एक 4-5 दिवस लागले. रमेश रमेश संभाजी जाधव.
तुमचे मित्र आहेत?
हां, मित्र आहेत, बोरगाव.
तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय होईल?
विशाल पाटीलच, बाकीच काय नाही, अडचण नाही. 2 लाखाच्या खाली आकडा येत नाही, 2 लाख
विशाल पण संजय काका आले तर काय करणार?
संजय काका येतच नाही ना. येणारच नाही 100%. संजय काकाचं 5 वर्षाच्या मागच वार संपले. आले की बुलेट देणार की, बुलेट माझी जातच नाही, त्याचीच युनिकॉर्न मिळणार आहे मला.
संजय काका पाटील 1,43,000 मतांनी निवडून येणार. आमचे नेते आहेत ते खासदार संजय काका पाटील कमीत कमी 1,43,000 मतांनी निवडून येणार, त्यात काय शंका नाही. विशाल पाटील एक तर 1,43,000 मतांनी पडणार, त्यात काय विषय नाही. आणि आपण बुलेट गाडी घेणार, त्यात 101% कमी नाही.
का लावली पैसे?
पैज लावल्या म्हणजे आपला नेता निवडून येणार 100%. दोन वेळा निवडून आला खासदार, ट्रिपल केसरी खासदार संजय काका पाटील असतात.
तुम्हाला नंबर देतो एक, त्याच्यावर परत फोन करा आल्यावर.
खासदारांनी जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे आणि त्यातल्या त्यात बोरगावसाठी भरपूर काम केलं आहे. 1,82,000, 1 कोटी 82 लाख रुपयाची कामं केलीत खासदार संजय काका पाटील, त्यासाठी पैज लावलेली आणि 100% आपण पैज जिंकणार.
काय पैज काय होती?
एक बुलेट.
विशाल पाटील निवडून आले तर आपली युनिकॉर्न त्यांना द्यायची आणि संजय काका निवडून आले तर बुलेट गाडी आपल्याला मिळणार आणि 100% आपल्याला बुलेट गाडी मिळणार, काय विषय नाही त्यात. काका निवडून आले तर स्वतः काका डॉल्बीने गाडी न्यायला शोरूममध्ये येणार आहेत आणि 100% काका 1,43,000 मतानं काका स्वतः निवडून येणार आहेत. त्यामुळे त्यात काय शंका नाही आहे, 100% काका निवडून येणार आहेत आणि आपण बुलेट गाडी 100% बोरगावला नेणार आहे आणि स्वतःसाठी नाही, आपल्या मित्रांसाठी बुलेट गाडी घेऊन जायची. ठीक आहे, ओके.
मी शामराव भीमराव पाटील, शिरढोण. इलेक्शनच्या अगोदर एक 7-8 दिवस अगोदर दोघं मित्र एका जागी बसलेले होते. त्यावेळेला एक 4-5 पंच बोलवून घेतले आणि त्यांचं असं ठरलं की बाबांनो या गौस मुबारक मुलांनी यांनी सांगितलं, बाबा वारं फिरले, नक्की विशाल पाटील येणार. आणि यानं रमेश म्हणला बाबा भाजप येणार. या दोघांची चुरशीत शर्त लागली आणि त्या शर्यतीत जर विशाल पाटील निवडून आले तर युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलांनी यांना द्यायची आणि जर विशाल पाटील नाही आले तर गौस मुबारक मुलांनी यांनी आपली बुलेट गाडी रमेशला द्यायची असं ठरलं. आणि त्यावेळेला असं करारपत्र झालं, कच्च्या वहीवर लिहून 3 साक्षीदारासह ते करारपत्र झालं. यांचा ठाम भूमिका आहे की बाबा विशाल पाटील येणार आणि आपल्या शिरढोणच्या गावाच्या वातावरणानं बघितलं तर त्याचं पण बरोबर आहे का शिरढोणला जवळजवळ 70% मतं विशाल पाटलाला पडलेलं आहे आणि तो बोरगावच असल्यामुळं तिथंसुद्धा त्याच्या वातावरणानं ती बरोबर असणार. कारण काय तर तिथंसुद्धा त्यांना भाजपला मतं जादा पडतील असं त्यांची हमी आहे आणि त्यामुळं दोघा मित्रांनी जी शर्त लावली ती चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे. आणि आता पुढलं गणित बघा कसं कसं आहे.